नमस्कार मित्रांनो, आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये परीक्षेंना विशेष महत्त्व आहे. विद्यार्थ्यांना जे शिकवलं जात आहे त्याचे त्यांना होणारे आकलन तपासण्यासाठी या परीक्षा प्रामुख्याने घेतल्या जातात. साधारणतः वर्षातून 2 सत्र परीक्षा संपन्न होतात, त्याला आपण सेमिस्टर एंड एक्झामिनेशन असे देखील म्हणतो. आणि त्यापैकी पहिली सहामाही परीक्षा आता अगदी समोर येऊन ठेपली आहे. त्यामुळे सर्वत्र शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थी परीक्षेच्या तयारीला लागले आहेत. पण मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की परीक्षा नेमक्या तोंडावर आल्यावर विद्यार्थी अभ्यासाला लागतात आणि परिणामी त्यांना अभ्यासाचा ताण जाणवू लागतो. पण अशा परिस्थितीतही जर योग्य नियोजन केले तर अवघड परीक्षाही विद्यार्थ्यांना सोपी वाटू शकते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला सहज आणि सोपे करण्याच्या काही खास टिप्स पाहणार आहोत. पहिली टिप म्हणजे अभ्यासाची जागा योग्य निवडा. मित्रांनो, घर मोठे असो किंवा लहान असो, पण तिथे तुम्ही जिथे अभ्यासासाठी एक जागा ठरवून घ्यायला हवी. जर तुम्ही होस्टेलमध्ये राहत असाल तर hostelच्या rooms ऐवजी Study room मध्ये अभ्यास करायला जा. त्यामुळे तुम्हाला त्या जागेची सवय होऊन मन एकाग्र होण्यास मदत मिळू शकते. पण मित्रांनो, जर तुम्ही अभ्यासासाठी सतत जागा बदलत असाल तर तुमचे लक्ष विचलित होऊ शकते. परीक्षेच्या आधीचे काही दिवस तरी हे प्रकर्षाने पाळायला हवे. शिवाय जी तुम्ही जागा निवडलेली आहे तिथे शांतता असेल याची खात्री करा. तुमची कोणतीही अडचण होणार नाही हे देखील पहा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या झोपेचे योग्य नियोजन करा. मित्रांनो, परीक्षा जवळ आले की विद्यार्थी रात्रभर जागून अभ्यास करतात आणि सकाळीही लवकर उठून अभ्यासाला बसतात. पण अशाने ऐन परीक्षेच्या काळात तुमची प्रकृती बिघडू शकते. त्यामुळे पुरेशी झोप मिळायलाच हवी. झोप पूर्ण जर झाली तर शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहते आणि या दोन्ही गोष्टीचा परीक्षेवर सकारात्मक परिणाम होतो आणि तुम्हाला जी परीक्षा द्यायची आहे ती सोपी जाण्याची शक्यता जास्त असते. तिसरा महत्त्वाची टिप म्हणजे परीक्षेच्या काळात उपलब्ध असणाऱ्या दिवसाचे नियोजन करा. मित्रांनो, रात्र जागून काढण्यापेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वेळेचे योग्य नियोजन करा. कोणत्या वेळी कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, कोणत्या गोष्टीला किती वेळ द्यायचा आहे हे तुम्हाला ठरवता यायला हवं. शक्यतो सब्जेक्टच्या सिलेबसच्या युनिट्सप्रमाणे वेळेचे नियोजन करा. वेळेचे योग्य नियोजन झाले तर तुम्हाला अभ्यासाचा होणारा ताण येणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे परीक्षेच्या काळात मोबाईल टाळा. हल्ली सर्व विद्यार्थ्यांकडे स्वतःचे स्मार्टफोन असतात. विद्यार्थ्यांमध्ये फोनचा वापर इतका वाढला आहे की त्यांचे लक्ष अभ्यासावरून विचलित मोबाईलमुळे सहज होते. म्हणूनच अभ्यासात व्यत्यय आणणारे मोबाईल हे साधन विद्यार्थ्यांनी काही दिवस तरी लांब ठेवले पाहिजेत.
पाचवी गोष्ट म्हणजे सर्व सब्जेक्टला समान वेळ द्या. मित्रांनो, विद्यार्थी सर्वात आधी आवडीचा आणि सोपा विषय घेऊन अभ्यासाला बसतात. त्यामुळे ज्या विषयातले आकलन जास्त आहे त्याचाच अभ्यास जास्त होत राहतो आणि अवघड विषय अवघड मागे पडतो. म्हणून जे येत आहे त्या विषयाचे आकलन चांगले आहे तो विषय काही वेळ बाजूला ठेवून जो कोणता अवघड सब्जेक्ट आहे त्या विषयाचा सराव जास्त करा. मित्रांनो, सततच्या सरावाने अवघड विषय तुमचा सोपा बनून जातो. सहावी टिप म्हणजे परीक्षेच्या काळात स्वतःच्या शॉर्ट्स नोट्स काढा. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अनेक online notes, PDF guides, reference books, YouTube videos असे अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत. त्यामुळे त्यातूनच पाठांतर करून विद्यार्थी परीक्षा देतात. पण यासोबत जर तुम्ही स्वतःचा अभ्यास करून स्वतःच्या नोट्स काढल्या तर संबंधित विषय आणि त्यातील प्रश्न हे तुम्हाला चटकन सोडवता येतात. कारण स्वतःच्या नोट्स काढताना आपल्याला त्या विषयाचे सखोल ज्ञान आकलन झालेलं असते. सातवी पॉईंट म्हणजे सिलेबस व्यतिरिक्त अन्य कोणताही परीक्षेसाठी अभ्यास करू नका, कारण परीक्षेत सिलेबसवर आधारितच प्रश्न विचारले जातात. बाहेरचा अन्य कोणताही प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जात नाही. त्यामुळे सिलेबस नजरेसमोर ठेवूनच शक्यतो अभ्यास करा. नेक्स्ट पॉईंट, परीक्षेच्या कालावधीमध्ये पौष्टिक आहाराचे सेवन शक्यतो करा. शक्यतो फास्ट फूड टाळा आणि पाण्याचे सेवन जास्तीत जास्त करा, कारण आपली मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी पाणी आणि पौष्टिक अन्नाची गरज असते. त्यामुळे अभ्यासासोबत आहाराचे देखील तुम्ही योग्य नियोजन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचे कोणतेही टेन्शन घेऊ नका. मित्रांनो, तुमची जी काही होणारी परीक्षा आहे तुमच्या आयुष्यातली शेवटची परीक्षा नाही आहे. तुम्हाला अशा अनेक परीक्षा भविष्यात द्याव्या लागणार आहेत मरेपर्यंत. त्यामुळे निर्धास्त राहा, अभ्यास करा, कोणतेही परीक्षेचं टेन्शन घेऊ नका. या सर्व तुम्ही जर काही टिप्स फॉलो केला तर तुम्हाला येणारी जी काही परीक्षा असेल ती सोपी जाण्यास मदत होईल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडे शेअर करा, जेणेकरून त्यांना परीक्षेचे कोणतेही टेन्शन येणार नाही आणि जी कोणती ती परीक्षा देणार आहे ती परीक्षा त्यांना सोपी जाण्यासाठी मदत होईल. आपण पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.